गुड. मी नोटीस करते तू हातामध्ये खूप ब्रेसलेट्स घातलेले आहेस. <laughs>
कोणी दिलेत ते? <laughs> हॅलो.
या एक दीड वर्षांपासून तू घालतेस, of course you came for that.
<laughs> हो.
पण अ, मला अ, माधवी तुला हे विचारायचं आहे की आधी क्रिस्टल्सबद्दल तुला माहिती होती का मुळात, आणि अ, ते Crystals घातल्यावर तुझ्यामध्ये कसा बदल घडला? कारण अ, प्रश्न विचारण्याच्या मागचं कारण हे आहे की खूप लोकांना माहिती नाही आहेत त्याचे बेनिफिट्स, किंवा लोकांना असं वाटतं की अरे हे काय Crystals आहेत, ह्याने काय फरक पडणार आहे.
हां, बेनिफिट्स.
पण आता मागच्या एक दीड वर्षांपासून तू Crystals वापरतेस, सो मला हे जाणून घ्यायला आवडेल आणि ऑफकोर्स आपल्या फ्रेंड्सना की ते घातल्यानंतर तुझ्यामध्ये काय काय बदल झाले आणि तुझा विश्वास कसा बसला?
अ, पहिली गोष्ट म्हणजे माझा या अ, तू हिलिंग म्हण म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी Crystals म्हण, माझा विश्वास आहे.
हं.
मग मला काय असं वाटतं की एक शक्ती जी असते, दैवी शक्ती जी असते, आपण देवाला मानतो, सो आपण एनर्जीजला सुद्धा मानलं पाहिजे.
बरं.
तर मला असं वाटतं की अ, एक देव ना वेगवेगळ्या सोर्सेसने तुमच्याकडे पोचण्याचा प्रयत्न करत असतो, की जिथे आपण खूप स्टक झालो आहे माइंडने, किंवा निगेटिव्हिटी वाढत चालली असेल, किंवा लाईफमध्ये ना काहीतरी विचित्र घडत असेल, तुमची मानसिक अवस्था चांगली नसेल, मेंटल इम्बॅलन्स झाला असेल, तर त्यावेळेला देवालाही असं वाटत असेल ना की अच्छा ठीक आहे, हिला एक चांगल्या एनर्जीची गरज आहे किंवा पॉझिटिव्हिटीची गरज आहे, मी नाही पोचू शकत आहे.
हं.
सो तो वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला बाहेर काढण्यासाठी येत असतो. तर तशाच पद्धतीची ह्यांची एक एनर्जी असं मला वाटतं, एक शक्ती आहे, पण त्याचा विश्वासाने तुम्ही स्वीकार केला पाहिजे तर त्याचा फायदा होतो.
हं, हं, हं.
दीड वर्षांपूर्वी होती एक विचित्र अवस्था, विचित्र फेज होती, मला खूप त्रास झाला, प्रचंड त्रास झाला, निगेटिव्हिटी आजूबाजूला, माणसं निगेटिव्ह होती. सो मला अ, जास्त मेंटली त्रास झाला.
त्रास झाला.
त्यावेळेला मी खूप स्टक झाले होते आणि अ, अचानक आपण म्हणतो ना, अरे काही बसल्या बसल्या रडायला येणं वगैरे असलं काय काय बरंच काय काय व्हायचं. बट thank God की ही एनर्जी इथपर्यंत पोचली. मी ह्या हे जसं मी हे घातलं आहे ना, I think मी हे तुझ्याकडूनच करून घेतलं आहे.
येस.
वनश्रीने माझे खूप सेशन्स घेतलेले आहेत आणि वनश्री ज्या दिवशी मी वनश्रीला भेटले होते त्यावेळेला माझी कंडिशन बघता वनश्रीने सुरुवातच केली होती माझ्यावरती, तुझ्यावरती काम करणं गरजेचं आहे असं तू बोलली होतीस.
<laughs>
तर त्यावेळेला एकच गोष्ट मला स्वतःतलं वाटलं होतं, पॉझिटिव्ह गोष्ट ही मला माधवी म्हणून ती मला स्वतःला खूप आवडते, की कुठल्याही सिच्युएशनमधनं बाहेर पडण्याची इच्छा तुमच्यात असली पाहिजे, तर हे सगळं वर्क करतं.
ट्रू.
खूप लोकांचं काय होतं, हिलर म्हणून जातात, घात घालतात सुद्धा, काय घातलंय खरं, काय फायदा होतोय का, असं करून नाही होत.
विश्वास असणं गरजेचं आहे.
तुम्ही तो खूप विश्वासाने, तुम्ही एनर्जीतून आम्हाला शिकवलंय वनश्रीने की याला एनर्जी कशी द्यायची, तुम्ही ते घालताना किती पॉझिटिव्ह थॉट असला पाहिजे, चार्ज कसं केलं पाहिजे. तर हे घातल्यानंतर सगळ्यात आधी काय झालं माहिती आहे वनश्री, जे मी तुलाही सांगितलं, त्या चुकीच्या गोष्टी आहेत ना त्या माझ्यापासून सगळ्यात आधी दूर गेल्या, भले त्या किती जवळच्या असू देत.
हं. ट्रू.
परत त्या हे घातल्यानंतर की तुमच्या आजूबाजूला जी माणसं असतील, ज्या सिच्युएशन्स असतील, त्यांचं खरं रूप तुमच्यासमोर येतं. ते खरं रूप आल्यानंतर असं वाटतं की माझं असं वनश्री हे काय झालंय? वनश्री म्हणाली हे खरं आहे म्हणून ते झाले जे तुला माहीत नव्हतं. सो ते झाल्यामुळे मला एक वेगळंच म्हटलं अच्छा म्हण हे बरोबर होतंय ना, कारण की पहिला महिना माझा तुला फोन केला होता मी, अगं हे सगळं असं का घडतंय चुकीचं?
येस, येस.
म्हणजे चुकीचं नाही घडत आहे, तुझ्या आयुष्यातला सगळा कचरा जो आहे तो निघून जातोय.
चुकीचं.
मग तो डोक्यातला असेल, विचारांमधला असेल, व्यक्तिरूपातला असेल, वस्तुरूपातला असेल, जे तुझ्या आजूबाजूला निगेटिव्ह आहे ते सगळं निघून जातं.
ॲब्सोल्युटली.
ते गेलं. आणि सेकंड मंथ जो होता माझा तो माझ्यावरती काम करण्यामध्ये पूर्णपणे मदत केली आहे एनर्जीने. आणि तुला माहिती आहे मी दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान अतिशय घाबरी, मला भीती वाटायची, घाबरायचे मी लगेच, कॉन्फिडन्स मला असं वाटायचं नको नको, कुठली गोष्ट झाली की कोणी ए अरे केल्यानंतर मला असं व्हायचं की ए नको गप्प बस उगाच.
आणि तुला माहिती आहे का, लोकं तुला घाबरतात आता.
हा म्हणजे एक्झॅक्ट किती उलट आहे हे खरं तर.
<laughs>
पण आता माझं असं आहे की बाई अब सामने आओ, म्हणजे हा कॉन्फिडन्स जो आहे ना तो असतो, पण त्याला एक असं एक जागं हो, झोपायचं नाही, जागं हो असं असतं ना. काही एनर्जीज आपल्याला झोपलेल्या असतात, विश्वास आत्मविश्वास असतो.
येस.
जसं आपल्यातला एक राक्षस असतो, प्रत्येक माणसामध्ये राक्षस हा असतो.
बरोबर.
कधी कधी थॉट आपल्याला कधी चिडतो आणि पटकन बोलतो, तर राक्षसाचंच एक रूप आहे.
येस.
पण आपल्या हातात असतं की त्याला झोपवून ठेवायचं, त्याला जागच नाही होऊ द्यायचं.
ॲब्सोल्युटली.
आपण काय करतो, आपल्यातला पीस आहे त्याला झोपायला देतो आणि मग पटकन तो राग स्वतःचं डोकं वर करतो आणि मग तो चुकीचे चुकीची पावलं उचलतो. तर ह्या सगळ्याचा अभ्यास ऑटोमॅटिकली होत गेला. आणि मुळात मला स्वतःमध्ये परिवर्तन आणायचं होतं. माझ्यात मला असं वाटत होतं की माणूस म्हणून आपल्यामध्ये काय चुकीचं आहे ते मागे सारायचं आहे, ते करायचं नाही, आणि माणूस म्हणून रोज मला प्रगती करायची, रोज. तर ही इतकी माझी प्रबळ इच्छा होती ना, म्हणून I think आपण भेटलो आणि तू मला जे गाईड केलंस, हां, आणि खूप फरक पडतो, ट्रस्ट मी.
भेटलो. दोन सेशन्स आपण भेटल्यावर घेतले होते.
आणि मुळात जे कोणी हीलरकडे जात आहेत किंवा जे कोणी हे करायचा प्रयत्न करतायत ना, शंभर टक्के तुमचा विश्वास असला पाहिजे. एक टक्काही निगेटिव्हिटी असेल तर होत नाही. तर त्याच्यामुळे माझ्यातली माधवी चार पाच वर्षांपूर्वीची आणि आत्ताची ट्रिमेंडस चेंज आहे.
चेंजेस आहेत. म्हणजे तू आपल्या फ्रेंड्सना सांगशील की crystals आणि येस.
ऑफकोर्स मला बघितल्यावर विचारतात ना फरक फायदा होतो का, म्हटलं ऑफकोर्स होतो, पण माझा विश्वासही आहे.
येस, करेक्ट.
हे पुढे वाक्य लावावं लागतं.
विश्वास.
मग माझ्याकडे येऊन कितीतरी अशा तुझ्याकडे पण येऊन गेलेले आहेत, हिलरकडे जातात, ते मला सांग ना कोणी असेल तर, आणि घातल्यानंतर म्हणतात हां घातलंय, हां बघू झालं तर काय, let's see.
बरोबर. हो, हो, हो.
मग ह्याचा अर्थ तुम्ही तुम्ही तो पूर्ण ट्रस्ट नाही, हाफ हार्टेडली घातलेलं. मग कुठलीच कुठलंच हेच नाही तर कुठलंच काम तुमचं पूर्णत्वाला जाणार नाही जर तुम्ही ते विश्वासाने केलं नाही तर.
बरोबर. कुठलंच. ट्रू. बरोबर.